एअर इंडियाच्या चेअरमनच्या नंदा मराठी भरती करत नाही म्हणून आम्ही एअर इंडियाच्या वॉचमनला नाही मारलं. आम्ही जो नंदा होता, कॅप्टन नंदा, जो एअर इंडियाचा सी एम डी होता, chairman and managing director, Air India बिल्डिंगमध्ये घुसून त्याच्या कानफटात मारलं. अशा प्रकारे ज्याच्या हातामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे, जो प्रमुख आहे, त्याच्या कानफटात मारली पाहिजे. हे वॉचमन, शिपाई, चहा देणारा, हां, अशा लोकांना कानफटात मारून का आंदोलन होतं का? नाही हो. पण आता काय, देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेने चाललेलं आंदोलन आहे. मुळात फडणवीस यांनी कुठलं आंदोलन केलं हो मराठी माणसासाठी? त्यांना या राज्यामध्ये गोंधळच घालायचा आहे. आता दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहाच्या संदर्भात, आपलं हॉस्पिटल संदर्भात काही लोकांनी आंदोलन केलं एका संघटनेनं, ते वर चढले वगैरे, त्याच्यावरती फडणवीसांची काय भूमिका आहे? हे शो करतायत. एक बाई मेली, हां, दोन मुलांना पोरकं केलं आणि मुख्यमंत्री म्हणतात आंदोलनकर्त्यांना हे शो करताय. इतका भंपक राज्य या महाराष्ट्रामध्ये कधी आलं नव्हतं. आंदोलन करताना तुम्ही शो करता म्हणजे त्या बाईचं निधन झालं का? हे तुमच्या आर एस एसचे लोक त्या इस्पितळामध्ये काम करतायत म्हणून सगळी बॉडी जी आहे ही भारतीय जनता पक्षाची समर्थक असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई नाही. आणि आंदोलन करते म्हणतात म्हणे शो करताय. हे असे मुख्यमंत्री त्यांची लेवलच नाही आहे या मुख्यमंत्र्यांची. ते मुख्यमंत्री बसलेत पण मुख्यमंत्री पदाला एक जी लेवल लागते, एक दर्जा लागतो. वाय बी चव्हाण, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, अगदी सुधाकरराव नाईक आमचे, माननीय शरद पवार, मनोहर जोशी, त्यांची एक लेवल होती. त्या लेवलला येईपर्यंत यांचं मुख्यमंत्रीपद जाणार आहे.
साहेब, आज आपण एक व्हिडिओ ट्विट केलाय. एकनाथ शिंदे यांचे खासदार ओवेसी बरोबर
हो, त्यांचा जो पक्ष आहे ए संशी पक्ष, एकनाथ संभाजी शिंदे, त्या पक्षाला आम्ही ए संशी, तर ए संशी पक्षाचे खासदार जे आहेत ते असदुद्दीन ओवैसी यांच्याबरोबर हिंदुत्वावर चर्चा करताना आम्हाला आढळले. हे दुसरं कोणाचा खासदार असता तर हिंदुत्व वगैरे धोक्यात आलं असतं फार, बरं का. मग फडणवीस बोलले असते, एसंशी बोलले असते की कसं हिंदुत्व धोक्यात आलं आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.